मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. 1000हूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
बाळू मामा, मी शरण आलो तुझ्या पाया.
सुंदराबाईचं हे माहेर आणि हलसीचं हे त्यांचं दैवत तिथं.
माहेर
आणि इथं सुंदराबाईनं विठोबाची इथे भक्ती केली, पण मागणं जे मागितलं दोन मुलं झाल्यानंतर भैरव आणि गंगू झाले, तिसरे मुलचे मागायच्या वेळा अकोलासने येऊन यात्रेच्या वेळेला बरोबर काय 8:30 दरम्यान इथं आली आणि इथं मागणं मागितली, या गादीला मागणं मागितली की देवा मला आता सगळं फुरं झालं, आता सगळं माझा प्रपंच निमार्द झाला आहे, आता मला सगळं ते गाव असला तसलं मला तिथं नको झाले, आता मला एवढे कर इथं म्हणजे तुला मागणं मागतो की तूच एवढा पोटाला माझा जन्म घेऊन माझ्या जन्माचं सार्थक झालं, असं मागणं सुंदराबाईचं ह्या गादी हलसीदापाच्या गादीला आहे यात्रेत. त्यावेळेला मग देवांची कृपा झाली, त्यांनी देवाने ते आपलं त्यांच्या पोटी जन्म घेतला. आणि परत आणि मी 5 नारळ तोरण बांधतो, भागोबाची वटी भरतो आणि इथे येऊन तुम्हाला काय असेल ते निवत पाणी 5 पुजारी वाढतो, माणसं वाढतो आणि एवढं आशीर्वाद या म्हटलं. आणि सुंदराबाई गेली, हे गेली ते पुढच्या वर्षी तोच मुलगा तोच बाळूमामा इथं आणून ठेवले, दर्शन घेतली, तोरण बांधलं सगळं, मग तिथं सुरू झालं बघा. असा मामाचा इतिहास इथं नाही सुरू आहे. आणि हे मेन गादी ही यात्रेतली. आणि त्या दोन कमानीचा इतिहास काही नाही आहे, जुना इतिहास 1700 मधला आहे देवस्थान आहे, फार वर्षापूर्वी.
1700
हां, नाही नाही ते नाही, ते देवतीचा मान आहे, ते देवते आहेत, ते दिवटे आहेत, दिवटे आहेत ते नाही, हां, त्यांचा काय संबंध नाही, असायचे खरं, पण ते देवटे आहेत ते.
मामा देवटेचा मान. बरं, आणखीन एक आप्पांची समाधी कुठल्या साली काय?
1700मध्ये सपत आलो, 1750च्या पुढं आहे बघा, ते पुढं आहे म्हणजे 1892 मामाचा जन्म, त्याच्या अगोदर एक 100 वर्ष अगोदर झाला.
पुढं आहे, 1750च्या पुढं आहे, 100 वर्ष अगोदर.
हां, त्यानंतर सगळं
बरोबर,
1892ला मामांचा जन्म.
जन्म, मग त्याच्या अगोदर आहे 1700 1750 संपत आलो.
1892. काय मामाने बरं आहे सर? हां, हे मित्रांनो पुजारी मामांचे चिरंजीव आहेत.
हाय.
नाव सांगा की तुमचं.
नामदेव पुजारी.
नामदेव पुजारी. मित्रांनो, आपल्याला कायम इथे भेटतात. चांगलं बाळूमामांच्या नावानं चांगलं. मित्रांनो, आप्पाच्या वाडीला गेलात तर आप्पाच्या वाडीमध्ये खडक मंदिरामध्ये ही एक घंटा आहे आणि ती इतक्या उंचावर आहे की बरेच जण ही घंटा उडी मारून असा वाजवण्याचा प्रयत्न करतात, पण त्यातल्या काहीच लोकांना ह्यामध्ये यश मिळते. आप्पाच्या वाडीमध्ये मित्रांनो 3 मंदिरं आहेत. एक वाडा मंदिर, एक खडक मंदिर आणि तिसरं आहे ते घुमट मंदिर. घुमट मंदिर म्हणजे नाथांचं समाधी मंदिर.
आणि हे आहे मित्रांनो जगन्माता भागुबाई मंदिर. हे आहे मित्रांनो वाडा मंदिर. या इथंच कौल लावले जातात दर रविवारी आणि गुरुवारी सकाळी तुम्हाला 6 वाजता इथं उपस्थित राहावं लागेल.
वाडा मंदिरात आलो आहे आम्ही आता. आता हलसीनाथांची आरती आहे, तुम्ही पॉज करून बघू शकताय. भर उन्हात फरशी तापलेली आहे आणि तापलेल्या फरशीवरून कसे आले बघा. हे सवयीची माणसं आहेत, तळवे यांचे अगदी घट्ट झालेले आहेत. मी पण मित्रांनो महिन्यातनं एक महिना, वर्षातनं एक महिना एक व्रत करतोय. या चला, श्रावण महिन्यात पूर्ण महिना आम्ही पायात काही घालत नाही, त्यामुळं पाय जे नाजूक होतात ते नाजूक पाय पण हे होतात आणि आपल्याला एक वेगळी शक्ती पण मिळते आणि श्रावण महिन्यात देवाचं एक व्रत केल्यासारखं पण होतं आहे. चला बोल. जुनं बांधकाम बघा, दगडं कसले आहेत. हां, दगडं कसे नाही कसे हे करत बघा की खरं.
दगड साधीच आहे, दगड लई ह्याची नाही पण ती रचण्याची एक ही टॅक्ट आहे नाही, ती वेगळी आहे.
हां चला, जैनांचं मंदिर आहे नाही.
तेच की.
उन्हाविषयी काय बोलणं बोललंच बरं.
ताप नाही होत, जरासं भेंडाळते.
मित्रांनो आदमापूरकडे मार्गस्थ झालो आम्ही. जरा ऊन भरपूर आहे इकडं, उन्हामुळे सगळ्यांना जरा त्रास झाला आहे. मळगे बुद्रुकला आल्यानंतर मळगे बुद्रुकमध्ये आम्ही जेवणासाठी विश्रांती घेतली आणि इथं भैरवनाथाचं एक मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये आम्ही जेवायला बसतोय सगळेजण. मित्रांनो हे धपाट आहेत, हां हां द्या.
चटणी पाहिजे ना तुम्हाला?
आणि दही घेतले आम्ही इथं विकत. वड्या आहेत, उसळ आहे, डाळीचं शेंगा आहेत, अजून चटणी एक खरडा
शी पाहिजे का तुम्हाला? घेतले सरांना घेतले का?
खरडा आहे खरडा.
आहे. तर एवढी सगळी तयारी सुभाष पाटील साहेबांनी केलेली आहे आणि त्यांच्या मिसेसनी,
चमचा.
मॅडमनी आणि सुभाष पाटील साहेब यांनी सगळी तयारी केली आहे.
चमचा देते. चार होतात की चमचा.
महत्त्वाचं म्हणजे दुंडामामांना एक घास खायला घालणं ह्यात किती मोठं पुण्य आहे हे आम्ही अनुभवलं ह्याच्या आधी एकदा.
हा. आहे का चमचा?
<laughs>
आहे, देत. आहे, आहे. चमचा आहे. हा.
मित्रांनो आदमापूरमध्ये आलो आहे, आदमापूरचं दर्शन घेऊया. मित्रांनो आदमापूरमध्ये आलो आहे, माझ्या बाबांचं दर्शन घेऊया. खरंच इथं आल्यानंतर एक वेगळाच आनंद मिळतो आहे, कारण इथं अस्थिरूपाने मामा आहेत, मामांची समाधी आहे इथं. त्यामुळे हे एक मुख्य क्षेत्र जर असेल कुठलं तर आदमापूर. मित्रांनो नमस्कार. इथं आदमापूरमध्ये आपल्या कुटुंबातील सदस्य भेटलेत आणि अगदी भावूक होऊन त्यांनी इथं मला बोलवलं, तर आपण त्यांची ओळख करून घेऊया. आजींची.
राधा वसंत क्षीरसागर. खूप मला व्हिडिओ आवडतात बाळूमामांचे, यांचे मी बघते, मला खूप आवडतात व्हिडिओ.
तुमचं गाव कोणतं?
माझं गाव कामेरी, कामेरी, इस्लामपूर, सांगली जिल्हा, सांगली जिल्हा.
कामेर, इस्लामपूर. सांगली. आता तुमचं नाव सांगा.
मी रुक्मिणी शांताराम भगत. मला तुमचा खूप कार्यक्रम आवडतो.
रोज बघताय व्हिडिओ?
रोज रोज बघते मी, 2-2:30 पर्यंत बघते. एका दिवशी नाही मला, रात्रीचे बघते मी.
किंवा दुपारचे काय रात्रीचे?
हो, रात्रीचे बघते मी, रोज बघते.
अरे बापरे,
आणि हिला पण आवड लावली मी, म्हटलं तू पण बघ, चांगले आहेत व्हिडिओ मामांचे.
अरे वा वा वा,
हा, बहीण आहे माझी.
नाही, बहीण आहे.
बहीण.
हो, 2-2.5 वर्ष आलीच नव्हते ना
ही बारकी बहीण आहे, ती मोठी.
मित्रांनो बघा, ह्या आई रात्री 2:30 पर्यंत बघतात व्हिडिओ, म्हणजे किती मोठी गोष्ट आहे.
रात्री 2:30 पर्यंत बघते मी.
<laughs>
मालकांना काय चालायत नाही म्हणून आणलं नाही, मी आले.
हां बरं बरं.
माझं पण ऑपरेशन झालं पायाचं.
तुम्ही आला म्हणजे मालकांना दर्शन मिळालं असेल
कामेरीची, कामेरी आपलं इस्लामपुरात घर आहे आपलं, माळगल्ली, माळ माणिक पाटील, माणिक पाटील.
चांगलं. मित्रांनो असे सबस्क्रायबर आपल्याला भेटतात, वाटतं की भरपूर आणि काम करावं, भरपूर काम करावं, भरपूर राबावं वाटतं, भरपूर राबायचं, थांबायचं नाही आता, ह्यांच्यासाठी राबायचं.
व्हिडिओ बघूनच ताईंना ओळखलं आणि डबा
चांगलं, बाळूमामांच्या नावानं चांगलं.
माणिक पाटील आहे इकडं त्याच्या बाजूलाच घर आहे आमचं. इस्लाम.